AKASHWANI AKOLA केंद्र प्रसारित करीत आहोत प्राध्यापक डॉक्टर सदानंद देशमुख लिखित तहान या कादंबरीच्या साभिनय वाचनाचा भाग तेरावा. निर्मिती सहाय्य सीमा शेटे, सादर करते देविदास पारखी.
समद गाव मपल्या नावानं बोंबलते. पाण्याचा पैसा कमवला म्हणते, पाण्याचा पैसा. पण आज माही गाडी मोडली, दोन हजाराचं नुकसान झालं. दीड हजार पेंडी कळबा जायला तीन हजाराचं नुकसान झालं. अरे नवी गाडी केली तिले पंधरा हजार रुपये लागले. तो खर्च नाही दिसत फुटक्या डोळ्याच्या, फक्त माई कमाई दिसते, माई कमाई.
बबन त्याच्यावर संतापलाच.
जाय भावाच्या नाना जाय, हिशोब नको सांगत बसू मले. ते तुपले बैल केस खायला लागले, त्याले आवर ना आधी.
त्याने बैलांकडे पाहिलं तर बैल उकरड्यावरचे केस हुंगताना त्याला दिसले. ते पाहून तो गहिवरून आला.
काय बैलाचे हाल झाले आपले. त्या नवल्याच्या दुकानापुढे बी शेवशिवड्याचा कागद खात होते. इथे केस खायले पाहून राहिले. घरी जाऊन चारा टाकाव म्हणलं तर त्या कडव्याचा गुळ बी जाळून गेला. आता पहिल्यांदा त्याच्या चाऱ्याचा मेळ लावायचा. बिचाऱ्याच्या भरोशावर आपण एवढी कमाई केली, पण त्यालेच केस खायची पाळी आली. पण या मुक्या जनावराचा चारा कोण जाळून टाकला असेल दुश्मनानं. अरे त्याचं कधी बरं नाही होणार, डंग डंग मळा जाईल त्याचं.
तो रागानं तणतणत असा घरी आला तर घराची उदासी त्याच्या पहिल्याच भेगाळल्या मनावर खोलवर झिरपत गेली. तापल्या भुईच्या पोटात भेगातून उन्हाच्या धारा जाव्यात तशी.
समदा चारा जाळून खाक केला रे तुमचा कोण्यातरी राकेसाच्या पोटच्यानं दावा साधला रे आपल्याशी. आता तुम्ही काय खासान रे माया काळजाच्या तुकड्या हो, मुरल्या चबिल्या रे काय खासान.
असं ओरडत राघोजी शेवाळे पुढे पळत आला अन दोन्ही बैलांच्या खांद्यावर हात ठेवून त्यांच्या गळ्यात लोंबकळल्यासारखा झाला. त्याचा आकांत पाहून बबनच्याही डोळ्यात पाणी आलं.
तेवढ्यात मुरल्या ओढ खाऊन झपझप चालत पुढे आला अन पाण्याच्या रांजणात तोंड खुपसू लागला. धडपड करून त्याने रांजणात तोंड घातलं, पण त्याच्या तोंडाला पाणी लागलं नाही. रांजण कोरडा झाला होता. रांजणात पाणी नाही हे उमजून आलं आणि मुरल्या आपलं तोंड बाहेर काढायला धडपडू लागला. यामुळे रांजणाचा वरचा काठ काड करून मोडला अन भुईवर पडला. तहानला मुरल्या गरीब मिचमिच्या डोळ्यांनी राघोजीकडे पाहायला लागला. बैलांचे ते हाल पाहून राघोजीच्या मनात वणवा भडकला.
इतके तहानले तुम्ही, इतके तहानले तुम्ही. अरे अरे तुम्हाला अजून बी पाणी भेटलं नाही काय रे पियाले? साऱ्या गावाले जगवता तुम्ही पाणी पाजून, अन अन तुमचे आतडे कोरडे झाले. अरे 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 मुरल्या छबिल्या,
असे बापाचे शब्द ऐकले अन बबनच्या काळजाला चरका बसल्यासारखा झाला.
खरंच आपण आज बैलाले पाणी पाजायचं विसरलोच. त्या बायाले पाणी वाटून दिलं, त्याच्यापेक्षा आपल्या बैलाले पाजायला पाहिजे होतं. पण या रत्नाच्यानं त्या बायाला बी द्यावं लागलं. आपला झाक झाकासाठी तसं करावं लागलं. जिथे उजेडाची भीती तिथेच लेकाचा दिवस उगवते.
आता आता काय पाजू तुम्हाला? कुठून आणू पाणी? काय करू? किती किती खराब झाले रे तुम्ही, निरा हाडके हाडोळे झाले. आता आपलं काही खरं नाही रे बाप्पा, काय खरं नाही.
असं म्हणताना राघोजीला वाटत होतं की आपण रडावं, लय जोऱ्यानं रडावं, पण ते बरं दिसलं नसतं म्हणून तो मनातल्या मनातच रडत होता. त्याचा बाहेर असा आकांत सुरू होता तेव्हा आतल्या घरात वर्षा अन रामकोर टीव्हीवरचा कार्यक्रम पाहण्यात गढून गेल्या होत्या. पण बाहेरचा कालवा ऐकायला आला तेव्हा असं म्हणत दोघीही बाहेर आल्या.
काय झालं?
पैसे दे बरं मा, मी जातो गणेशराव भाऊचा ट्रॅक्टर घेऊन आणि मंगरुळाहून ट्रॉली भरून आणतो चाऱ्याची. एक हजार रुपये दे.
अरे माझं कुठे हाय आता पैसे?
काहून, काय झाले पैसे?
आता काय झाले म्हणजे? अरे समदे दिले ना तुले टायराची गाडी बनवायसाठी आणि त्या टीव्ही वाल्याची द्यायसाठी.
अहो मा, तरी पण पाच हजार होते ना तुझ्याजवळ.
ते कालच देऊन आले मी सोनाराले पोत करायसाठी. त्यालेच आजूक तीन हजार द्यावं लागणार आहेत.
करा करा तुम्ही सोन्याच्या पोती करा, सोनं घ्या, टीव्ही घ्या अन आम्हाला मारून टाका.
राघोजी असं बोलायला लागला तेव्हा बबनला वाटलं,
आपला बाप बी असा बोलून राहिला की जसा काही तिसरा बैलच आहे. काय करल, गायाट झाला बिचारा. पहाटापासून त्याच्या मनावर घावावर घाव बसून राहिले.
तो बापाकडे निरखून पाहायला लागला. बापाच्या डोळ्यातून आसवं गळत होते. चेहरा भयाण पानझड झालेल्या झाडासारखा दिसत होता. एका हाताने तो बैलांचं अंग खाजवत होता तर दुसऱ्या हाताने आपल्या पायांवर खाजवून टराटरा नखुरे उठवत होता. बबन लिंबाखाली बसून त्याच्याकडे पाहत होता. मायची बडबड सुरूच होती.
आता सोन्याचा डाग केला तर तो काय माया मड्यावर बांधून न्यायसाठी केला का? पोरीच्याच लग्नात कामी येणार हाय. इतक्या दिवस तर वावरातल्या आगाई त्याच्या भरोशावर फुटका मनी घेणं झाला नाही. आता जीवाची हाऊस करायसाठी घेतला तर या या माणसाच्या डोळ्यात ते बी सलाय लागलाय. सार्थकीच लावले मी त्या पैसे.
अशी तिची वटवट सुरू होती. तर बबनला तिचंही बोलणं खरंच वाटायला लागलं. बापाचं तर खरंच होतं. कोणाची बाजू घ्यावी त्याला कळत नव्हतं.
बरं बस झालं बस झालं, तू तुपली बकबक बंद कर आता. काही कातवा कातवी आणि रडारडी करायचं काम नाही. मी आणतो उसने पासने पैसे कोणाकडून आणि ट्रॅक्टर भाड्यानं सांगून आजच्या आज कळवा घेऊन येतो. आजच्या सांजेसाठी सध्याचा उसना चारा आणतो गणेशराव भाऊच्या आठवून.
असं म्हणून तो चालायला लागला.
आता पाणी कोठलचं प्या रे आपण?
असं राघोजी म्हणाला. तसं बबनने मागे वळून पाहिलं, पण या प्रश्नाला त्याच्याजवळ काहीच उत्तर नव्हतं. म्हणून तो काहीच बोलला नाही. तसाच पाय उचल झाला. तेवढ्यात मागून रामकोर त्याच्या नावाने ओरडली.
अरे बबन्या, अरे पाण्याच्या हौदाची गाडी कुठे हाय रे?
पण तो काहीच बोलला नाही. तसाच चालत रस्त्यावर आला. तो चाऱ्याचा भारा घेऊन आला. तेव्हा राघोजी बैलांचं अंग खाजवीत बसला होता. बबनने त्यांच्यापुढे चाऱ्याचा भारा आदळला. तसा भाऱ्याखालचा भुईवरून धुळीचा लोळ उठला आणि त्या धुळीच्या वेटोळ्यात राघोजी लपेटला गेला. कोणीतरी फेकल्यासारखी त्याच्या अंगावर धूळ हिंदकळत होती.
आजच्या न उद्याच्या पुरता चारा हाय हा. आता रातचीच ट्राली घेऊन जातो मंगरुळाले, पाहतो पैशाचा मेळमाळ.
असं तो घाम पुसत म्हणाला आणि त्याने बैल सोडले.
आता बैल कुठे चालवले? हा,
गणेशराव भाऊच्या गाडीचं चाक नेऊन आपल्या गाडीले बसवतो, गाडी आणतो घरी आणि तिकडूनच बैल बी पाण्याहून आणतो.
असं म्हणून तो बैलांचे कासरे ओढत बैलांना घेऊन गेला. बैल वेसणीला ताण देऊन मागे ओढत होते आणि तो हातातले कासरे पुढे ओढत होता.
ताणलेल्या कासऱ्यामागे एक एक पाय उचलत बैल पुढे जात होते.
अरे बबन्या, अरे पहिले जेवून घे ना बबन. सकाळी पार्टी न्यायरी बी केली नव्हती तू आज.
असा रामकोरचा आवाज आला, पण तो काहीच बोलला नाही. तसाच बैलांना ओढत राहिला. जीवावर आल्यासारखे बैल जाताना दिसले तेव्हा ते पाहून राघोजी शेवाळे कासावीस झाला.
बिचाऱ्याच्या किती बी जीवावर आलं तरी जावंच लागतं. बिचारे असे चालले की जसे काही खाटकाले चिकले, जसे काही पुन्हा वापिसच येणार नाहीत.
घरी बसून कंटाळा आला तसा तो भगवान होगेच्या दुकानावर आला. तिथं वर्तमानपत्राचं वाचन सुरू होतं. सगळे ऐकत होते अन नंदू आळशी वाचून दाखवत होता. राघोजी पहिल्यांदा दुकानात गेला. त्याचे दात कधीचे सळसळत होते, पण सुपारी अन तंबाखू खायलाच भेटली नव्हती. त्याने सुपारी घेतली. तिथंच काउंटरवर अर्ध्या किलोच्या वजनाने एक किलोच्या वजनावर ठेवून फोडली. तोंडात भरून घेतली. तंबाखूची पुडी फोडून बार भरला. तोंडात गुळणी दाटून आली. मस्तकात गरगरल्यासारखं झालं तेव्हा त्याला बरं वाटलं. बाहेरच्या लांबट ओट्यावर बसला. बिटीबिटी डोळ्यांनी पाहायला लागला. डोळ्यापुढे जळालेल्या वैरणीची राख, पाण्यासाठी व्याकुळ झालेले, अंगावरच्या गोमाशा शेपटीने झाडत बळे बळे बबनच्या मागे जाणारे बैल आले.
बैलाच्या अंगावरल्या गोमाशा माऱ्यासाठी त्याच्या अंगाले उवा मारायची पावडर लावा, पण पावडर चाटून एखाद्या वक्ती जायचे मरून.
तोंडात गुळणी ठेवणं असह्य झालं तेव्हा पुढे वाकून तो थुंकला. नंदू आळशीचं त्याच्याकडे लक्ष गेलं. पाने तोडून टाकलेल्या झाडासारखा तो भकास दिसत होता.
का हो राघोजी, लयच नुकसान झालं राव तुमचं. कोण डाव साधला म्हणायचा? ढोराचा चारा जाळून राहिले लोक. वा रे वा दुनिया.
जाळला नसन कोण, उडला असन बिडीचा गुल अनमान धपक्या कोणाचा.
पण लय वंगाळ झालं रे.
नशिबाचे भवाळे सुरू आहेत मपल्या, दुसरं काय.
असं म्हणताना राघोजी शेवाळे गलबलून आला. तर तेवढ्यात धोंडूबा, सानपाचा बाप, लगबग लगबग दुकानाकडे आला.
अरे का रे भटजी बुवा, पेपरात बातमी आली म्हणतात, आपल्या पोरायचं नाव छापून आलं ना, दाखवा बरं वाचून.
असं म्हणून तो ओट्यावर बसला.
तुमचं पोरगं बी आहे ना उपोषणात, त्याचं बी नाव आलं छापून, ते बी नागपूरच्या पेपरात. त्याच्याच्यानं समधीकडी गवगवा झाला पोराच्या नावाचा.
पोराईच्या नावासाठी थोडे बसले पोरं, गावासाठी बसले ते आपल्या.
बरोबर आहे तुमचं. ऐका, मी वाचून दाखवतो.
असं म्हणून नंदू आळशी बातमी वाचून दाखवू लागला.
पिण्याच्या पाण्यासाठी उपोषण. सारंगपूर गावच्या पाणी समस्येनं पेट घेतला आहे. नळास बऱ्याच दिवसापासून पाण्याचा थेंबही येत नव्हता. आज गावात उपलब्ध असलेले हातपंप आणि त्यावरील मोटार पंप सहा महिन्यापासून बंद पडले आहेत. तसंच विहिरीसुद्धा डिसेंबर महिन्यापासून कोरड्या झाल्या आहेत. त्यामुळे पिण्याच्या पाण्याची समस्या भयानक झाली आहे. वेळोवेळी मागणी करूनही या समस्येकडे सतत दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे अखेर सारंगपूर येथील झुंजार युवकांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. भीमराव बापू शेवडे, माधवराव घेवंदे, दिनकर दचाडे, मधुकर पालवे, धोंडुपा सानप यांच्यासह अनेक युवक यामध्ये आघाडीवर आहेत. तसेच पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या सदस्यांनी पाणी टंचाईचा गैरफायदा घेतल्याचे बोलले जाते. ज्या एका विहिरीस पाणी हाय ती रस्त्याची सबब दाखवून अधिग्रहित केल्या जात नाही, पण पुढाऱ्याच्या पाणी नसलेल्या विहिरी मागच्या वर्षीपासून अधिग्रहित केल्या जातात. तरी या दहा बारा हजार लोकसंख्येच्या गावास पाणी पुरवठा करण्यासाठी टँकर सुरू केले जावे आणि नवीन हातपंप करावे ही मागणी जोर धरत आहे. ह्यासाठीच गावातल्या नागरिकाचा आणि बायकाचा घागर मोर्चा काढला जाणार आहे.
कोण काढणार आहे म्हणावा हा मोर्चा?
कोण काढणार आहे म्हणजे समदेच काढणार आहेत. साऱ्या गावातल्या बायका माणसाले जतावणी देण्याचं काम सुरू आहे.
पण या शेवाळे बुवाले काय करायच्या पांड्या पंचायती? तुमची तर मजा आहे ना. मागल्या वर्षी कोळल्या हिरीवाल्यानं मारली मजा, सरकारचा समजा पैसा आपल्या घरात घातला.
असंच होते, सरकार योजना आखते, पैसा पुरवते, पण हे मनांतरे समजा खाऊन घेतात. दांडाचं पाणी आटातच सरून जाते, तहानल्या रोपट्या पातर जातच नाही. अरे हा विकासाचा पैसा खळखळ व्हायला ना तर आत्ता पुढे जाते देश.
अरे पण आपण कधी झालोत ना, ते मस्त मुंबई दिल्लीत मजा मारतात, आपल्या मोर्चावर ऐश करतात, पुन्हा डुकून बी पाहत नाहीत आपल्या मतदारसंघाकडे.
मग आता या उपोषणवाल्याला तरी भेट देतीन का नाही?
कान्नू काय होते तो
कोणी येवो का नाही येवो, आपण तर चला. पोराला तेवढ्यात धीर असा येईल. चांगलं काम करायला लागले, गावासाठी उपाशी मरायला लागले बिचारे.
चला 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 चला
चला चला चला.
चला सगळे म्हणताना सगळे उठले.
चला हो रागाजी काका.
चला चला.
चला.
ते कशाले येतील? त्याले काय कमी आहे पाण्याची? त्याईले तर वाटत अशील अशीच पाणी टंचाई याव दरसाली.
कोणीतरी टोमणा मारलाच.
नाही हो देवा, मले तर वाटते आज आपल्या गावाची पाणी टंचाई दूर व्हाव आणि माया बैलाच्या कामाचा धबडगा कमी व्हाव.
मग सांगत काऊन नाही पोराले बंद कर म्हणा धंदा.
गण गण सांगतो, आजच तर पार्टी कलागत झाली, पण ती तोंडाळ बायको आणि ते पोरग भांडणावरच येतात. कसे माया मुळावर पैदा झाले घरचे तर.
आत्ताच आपण प्राध्यापक डॉक्टर सदानंद देशमुख लिखित तहान या कादंबरीच्या साभिनय वाचनाचा भाग तेरावा ऐकलात. वाचक स्वर होता आनंद जहागीरदार यांचा. सहभाग होता विष्णू निंबाळकर, मनोज देशमुख, सीमा तऱ्हाळकर, विकास पल्लाडे, सचिन म्हैसने आणि देविदास पारखी यांचा. निर्मिती सहाय्य होतं सीमा शेटे यांचं. सादर करते देविदास पारखी. ही आकाशवाणीच्या अकोला केंद्राची निर्मिती होती.